नमस्कार मित्रांनो, नेहमी तुमच्या मनात कोणता ना कोणता व्यक्ती नक्कीच असतो आणि तुम्हाला हे समजत नाही की असं का होतं, का ती व्यक्तीचे विचार तुमच्या मनात सतत येत राहतात. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून हेच माहिती करून घेणार आहोत की ती व्यक्ती आपल्या मनात सारखं सारखं का येतं. तर हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. मित्रांनो, चला जाणून घेऊया पहिलं कारण. तुम्ही भलेही त्या व्यक्तीपासून बोलत नाही किंवा त्या व्यक्तीपासून लांब आहे, पण तुमची आत्मा त्या व्यक्तीबरोबर बोलू इच्छित आहे. तो तुमच्या नसानसांशी जोडला गेलेला आहे. ती व्यक्ती तुमच्या दिमागात हर हर प्रत्येक वेळी असते. तेव्हा तुम्हाला समजत नाही की ती व्यक्ती तुमच्या दिमागातून कशी काढायची, तुमच्या विचारातून तिचे विचार कसे कमी करायचे. तर हेच कारण लगातार तुम्ही परेशान राहता. आणि जेव्हा पण तुमच्यासोबत असं होतं, कोणतीही व्यक्ती तुमच्या दिमागात प्रत्येक वेळी असते, तेव्हा तुम्हाला समजत नाही की आता त्या व्यक्तीपासून कसं अटॅचमेंट कमी करायची. तर मित्रांनो, जेव्हा असं होतं, ती व्यक्ती त्याच्यावर तुम्हाला कोणताही असर झालेला दिसत नाही किंवा तुम्हाला असं वाटतं त्याही व्यक्तीला तुमची तेवढी आठवण येत नसावी जेवढं तुम्ही त्या व्यक्तीला मिस करताय. तर मित्रांनो, ही विश्वास ठेवा, जेव्हा असं होतं तेव्हा त्याचा सरळ एक अर्थ असतो की ती व्यक्ती पण तुमच्या वे तुमच्यामध्ये इंटरेस्टेड आहे किंवा तुमच्याविषयी विचार करते. पण जी व्यक्ती तुमच्या दिमागात दिवसरात्र चालते ती पण व्यक्ती तुमच्याबद्दल तेवढाच विचार करते, हे तुम्हाला देखील माहीत असायला हवं. मित्रांनो, जेव्हा पण तिची आठवण तुमच्या विचारातून जात जात नाही किंवा विचारात येत राहते, दिवसरात्र तुम्ही त्या व्यक्तीचा विचार करता, तर याचा कुठे ना कुठे असा संकेत असा संकेत असा आहे की तो व्यक्ती पण तुम्हाला दिवसरात्र तुम्हाला आठवण काढत आहे, तो तुम्हाला मॅनिप्युलेट करत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण त्याच्या दिमागात असता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला.